नूतन ग्रुप माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. धरणगाव तालुक्यातील चिंचपूरा येथील नूतन ग्रुप माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव पाटील होते. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर पाटील, मुख्याध्यापक व्ही जी पाटील, कैलास पाटील, किरण पाटील, माजी सरपंच गोकुळ पाटील, संतोष पाटील, श्रावण पाटील, आदर्श नागरिक बाजीराव पाटील, सुभाष पाटील, मुरलीधर पाटील, जगन पाटील तसेच एकलग्न येथील वारकरी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण महेश महाराज पाटील यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात I T आयचे प्राचार्य रोहित पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन जे डी पाटील यांनी केले. आभार एस के पाटील यांनी मानले. ध्वजारोहण माजी विद्यार्थिनी दीपाली पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. पूर्णविराम. त्यानंतर विद्यार्थ्यांनी पार्श्वसंगीतावर कवायत सादर केली. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढविली. त्यानंतर सालाबादप्रमाणे माध्यमिक शालांत परीक्षेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. तसेच एक पेड माँ के नाम या वृक्षारोपण उपक्रमात सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तंबाखूमुक्त शपथ घेऊन प्रभात फेरी काढण्यात आली. महेश पाटील, Divya Maharashtra News, धरणगाव.
सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच सिगारेटमुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझ्या महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. आता एक घोषणा द्यायची.